कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर मध्यरात्रीच्या सुमारास एका ट्रकला आग लागल्याची मोठी घटना समोर आली आहे. पेण तालुक्यातील जिते गावाजवळ ही दुर्घटना घडली, ज्यामुळे महामार्गावर काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागोठणे येथून कळंबोळीकडे लोखंडी पाईप्स घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. आगीची माहिती मिळताच दादर सागरी पोलीस आणि पेण नगर परिषदेचे अग्निशामक दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. केवळ अग्निशामक दलाचे जवानच नव्हे तर कर्तव्यदक्ष पोलीस, स्थानिक नागरिक आणि महामार्गावरून जाणाऱ्या काही प्रवासी युवकांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आणि तत्परतेमुळे ही आग वेळीच नियंत्रणात आणण्यात यश आलंय. जर वेळीच आग विझवली नसती तर मोठी हानी झाली असती आणि ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला असता. यामुळे महामार्गावरील वाहतुकीला देखील मोठा अडथळा निर्माण होऊन गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता होती. सुदैवानं या तत्पर मदतीमुळे मोठा अनर्थ टळला असून ट्रक पूर्णपणे जळण्यापासून वाचलाय. आता महामार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे.